नमस्कार, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, मुकादमांच्या घरी मोठा होळीचा सण साजरा होत असतो. धुलिवंदनासाठी सर्वच जण एकत्र जमलेले असतात. आता त्याचवेळी रमा धावत पळत मुकादमांच्या घरी येते आणि आता रमाचा धक्का अक्षयला लागतो. ज्यावेळी अक्षय मागे वळून पाहतो तर रमा आलेली असते. आता ज्यावेळी रमा अक्षयला पाहते त्यावेळी रमाचे डोळे भरून आलेले असतात. रमा खूप भावूक होते आणि भरलेल्या डोळ्यांनीच अक्षयकडे अगदी प्रेमानेच पाहू लागते. तर आता अक्षयही रमाकडे पाहतो आणि विचारतो, किती उशीर झाला, मी केव्हापासून तुझी वाट पाहत होते. आता रमा मायेनेच अक्षयजवळ पाहत असते, त्याच्या अंगावरून हात फिरवत असते, त्याला मायेनेच कवटाळत असते, अक्षयच्या गालावरून ती हात फिरवत असते आणि अक्षयला कित्येक दिवसानंतर रमाने पाहिल्यामुळे रमाचा आनंद काही गगनात मावत नसतो. तर अक्षय रमाला विचारतो, रमा तू आलीस? तर रमा म्हणते की हो, मी आली आहे, तुमची रमा आली आहे, परंतु तुम्ही. आता रमा पुढे काही बोलणारच, परंतु अक्षय रमाला थांबवतो आणि लगेचच रंग घेऊन येतो. आता अक्षय रमाच्या गालावर रंग लावत म्हणतो, होळीचा पहिला रंग तुला लावल्याशिवाय माझी होळी साजरीच होत नाही. आता अक्षयचे हे शब्द ऐकून रमाचे डोळे पाणावलेले असतात. रमा अक्षयकडे पाहते आणि दरवर्षीप्रमाणेच आता रमाच्या गालाचा रंग अक्षय स्वतःच्या गालाला लावून घेत असतो. ज्यावेळी अक्षय रमाच्या गालावर आपला गाल ठेवत रंग लावून घेत असतो त्यावेळी रमा अक्षयला बिलगते, त्याला मिठीत घेते आणि डोळे भरून अक्षयकडे प्रेमाने पाहत असते. आता अक्षय आणि रमा एकमेकांच्या डोळ्यात प्रेम व्यक्त करत असतात, प्रेमानेच पाहत असतात, परंतु रमा आणि अक्षय पुढे काही बोलणारच त्याचवेळी आता अक्षयला कोणीतरी आवाज दिलेला असतो आणि म्हणूनच अक्षय रमाला म्हणतो, चल ना तू पण. असं म्हणत अक्षय तिथून निघून जातो. रमा मात्र तिथेच थांबते. आता रमाला हे सगळं पाहून धक्काच बसतो. रमा मनाशीच म्हणते, कित्येक दिवसानंतर, एका महिन्यानंतर मी यांना भेटली आहे, यांची बायको जिवंत आहे, परंतु मला पाहिल्यानंतर यांना आश्चर्य का नाही वाटलं? त्यांच्या चेहऱ्यावर आनंद तर दिसत होता, परंतु हे असे का वागत आहेत? नक्की काय घडत असेल हे सर्व काही? रमाला काहीच कळत नसतं. आता रमा काही विचार करण्या अगोदरच त्या ठिकाणी नील आलेला असतो आणि रमाला तिथून गायब केलेलं असतं. तर दुसरीकडे आता माही अक्षयच्या समोर येऊन उभी राहते. आता माहीला असं अचानक समोर पाहून अक्षयला धक्काच बसतो, कारण अक्षयला आठवतं ते म्हणजे त्याने रमाला लावलेला रंग. आता माही आणि रमा सारख्याच दिसत असल्यामुळे अक्षयला तर काहीच कळत नसतं. खरं तर आपली रमा नसून ही माही आहे याबद्दल अक्षयला काहीच माहीत नसतं. आता अक्षय माहीला विचारतो, हे काय? अगं मी तुला आत्ता रंग लावला होता आणि लगेच तू रंग पुसून सुद्धा आलीस. आता मात्र माहीला धक्काच बसतो. माही विचारते, काय? अक्षय म्हणतो, हो, मी तर तुला आता रंग लावला होता.
आता माहीला काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे नील रमाला म्हणत असतो, जोपर्यंत मला जसं हवं आहे तसं घडत नाही तोपर्यंत मी तुझी सुटका करणार नाही, असं म्हणत आता नील रमाला तिथून घेऊन जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अक्षय माहीला म्हणतो, रमा अगं तुला आठवत नाही आहे का, मी तुला आत्ताच तिथे रंग लावला, त्यानंतर तुझ्या गालाचा रंग मी माझ्या गालाला लावला. आता माही म्हणते, नाही तुम्ही मला कुठे रंग लावलाय आणि केव्हा? आता अक्षयला काहीच कळत नसतं. त्याचवेळी त्या ठिकाणी अभि येतो आणि म्हणू लागतो, हे काय अक्षय, तुला एका ग्लासातच चढली, अरे तू तर हिला रंगसुद्धा लावला नाही आहेस. तर अक्षय म्हणतो, नाही मी स्वतःहून लावला. तर आता माही म्हणते, म्हणजे याने भांग पिली आहे, म्हणजे याने भांग पिण्याच्या नशेमध्ये दुसऱ्याच कुठल्या मुलीला रंग लावला. आता मात्र माहीला खूप वाईट वाटलेलं असतं. त्याचवेळी आनंद येतो आणि तिथून अक्षयला घेऊन जाणार, परंतु आता अक्षय रंग घेतो आणि माहीच्या गालाला लावतो आणि त्यानंतर पुन्हा तो रंग तिच्या स्पर्शाने आपल्या गालाला लावायला घेतो. परंतु खऱ्या रमाचं आणि आता या माहीचं वागणं यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. आता माहीला रंग लावून झाल्यानंतर अक्षयला रमाला रंग लावत असतानाचे क्षण आठवतात. रमाने मारलेली घट्ट अशी मिठी, रमाचे पाणावलेले डोळे, सर्व काही अक्षयला आठवू लागतं. तर इकडे नैना माहीला घेऊन जाते. आता अक्षय मनाशीच विचार करतो आणि म्हणतो, याच हाताने मी तर रमाला रंग लावला होता. ज्यावेळी मी रमाला रंग लावला त्यावेळी ज्यावेळी आम्ही एकत्र आलो त्यावेळी आमचा श्वास एक झाला असंच आम्हाला वाटत होता. परंतु आता ज्यावेळी मी रमाला पुन्हा एकदा रंग लावला त्यावेळी असं का जाणवलं नाही, काय आहे हे नक्की? तर दुसरीकडे माही विचार करत म्हणते, अक्षयने माझ्या अगोदर दुसऱ्या कोणाला तरी रंग लावला आणि ते तर म्हणत होते की त्यांनी रमालाच रंग लावला आहे. याचा अर्थ माझा संशय खरा तर ठरत नाही आहे ना? रमाचा आत्मा यांच्या आजूबाजूला फिरत तर नाही आहे ना? आता मात्र माहीला काहीच कळत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं देविका रमाला म्हणू लागते, अगं रमा तू कुठे गेली होतीस, तुला नीलने त्रास तर दिला नाही ना? तर रमा म्हणते, त्रास तर तुम्ही देताय, मला कोंडून ठेवताय, खायला काहीतरी देता आणि त्यामध्ये गुंगीचं औषध मिक्स करता की जेणेकरून मला काहीच आठवायला नको. तर देविका मुद्दामून नीलच्या कानाखाली मारते आणि म्हणू लागते, तू का त्रास देतोयस माझ्या मुलीला, तुला माहीत आहे ना? तर आता नीलसुद्धा नाटक करू लागतो. हे सगळं दृश्य पाहून रमाला खूप राग येत असतो. तर आता नील म्हणू लागतो, माझ्याजवळ दुसरा कुठला पर्यायच नव्हता, तिथे गेल्यानंतर रमाला इथे घेऊन येणं हा एकच पर्याय होता आणि म्हणूनच मी घेऊन आलो, रमा मला माफ कर. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता साईचा लक्ष कुठेच लागत नसतो. साईची माय साईला रंग लावते आणि म्हणते, साई बाळा तुला पुरणपोळी आवडते ना पोट्ट्या, थांब मी तुझ्यासाठी पुरणपोळी बनवते. साई म्हणतो, नाही माय, मला असं जगणं जड झालं आहे, मला काय करू काहीच कळत नाही, असं म्हणत साई तिथून निघून जातो. आता साईला होणारा त्रास पाहून साईची माय म्हणू लागते, त्या पोट्टीने माझ्या पोराचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे, आता बघ मी काय करते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रमा देविकाला म्हणते, आज मी माझ्या नवऱ्याला भेटले आहे आणि त्यांनीच मला रंग लावला आहे. हे ऐकल्यानंतर देविका आणि नीलला धक्काच बसतो. आता रमा घडलेला सर्व प्रकार देविकाला सांगत असते आणि म्हणत असते, मला काहीच कळत नाही आहे. त्यांना आनंद तर झाला होता, परंतु मला पाहिल्यानंतर त्यांना धक्का का नाही बसला? तर आता नील आणि देविका नाटक करत म्हणतात, तुला कळतंय का, त्यावेळी त्याने भांग पिली असणार आणि म्हणूनच त्याला काहीच माहीत नसेल. कदाचित त्याला वाटलं असेल की आपली मेलेली बायको आपल्यासमोर परत आली आहे. रमा म्हणते, या सगळ्याचाच तर मला खुलासा करायचा आहे, परंतु तुम्ही मला त्यांच्याशी का बोलू देत नाही आहात? तुम्ही म्हणाला होता ना की त्यांची आणि माझी भेट घडवून आणाल, परंतु अजूनपर्यंत का नाही घडवून आणली? तर दुसरीकडे पाहायला मिळतं मुकादमांच्या घरी सर्वजण आनंदाने होळी खेळत असतात. आता रमाकांत काका आई आजींना म्हणतात, आई अगं किती छान वाटतंय ना, आपलं संपूर्ण घर एकत्र आहे, आनंदात आहे. आई आजी म्हणतात, हो ना, परंतु एका गोष्टीची कमतरता तर आहेच. तर आता रमाकांत काका विचारतात की कोणत्या? आई आजी म्हणतात, आपल्या रमाची. आपल्या रमाची कमतरता तर वाटतच आहे ना. सर्वांनाच रमाची खूप आठवण येत असते. तर त्याचवेळी आता देविकाचा माणूस अक्षय आणि माहीचा डान्स करत असतानाचा व्हिडिओ काढत देविकाला पाठवतो. तर आता देविका रमाला म्हणते, रमा मी तुला म्हणाले होते ना की तुझा नवरा त्याच्या आयुष्यात खुश आहे, बघ हवं तर तू तो भांग प्यायला होता आणि म्हणूनच त्याने त्या नशेमध्ये तुला रंग लावला आहे. असं म्हणत आता देविका अक्षयचा तो व्हिडिओ दाखवते. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर रमाला धक्काच बसतो. रमा रागानेच देविकाकडे पाहत असते, कारण या गोष्टीवर रमाचा काही विश्वास बसत नसतो. तर आता रात्रीच्या वेळी अक्षयला ते सर्व क्षण आठवू लागतात. अक्षयचा जीव कासावीस झालेला असतो. नक्की काय घडत आहे अक्षयला काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे अक्षयच्या आठवणीमध्ये रमाला काही झोप येत नसते. रमा अक्षय दोघंही एकमेकांच्या विचारामध्ये गुंतून गेलेले असतात. त्यांच्यातील दुरावा त्यांना सहनही होत नसतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं नील आणि देविकाचं बोलणं रमाने ऐकलेलं असतं. देविका नीलला म्हणत असते की आज वकील आणि नोटरी करणारे सुद्धा येणार आहेत. तर आता नील म्हणतो, रमाला माही करायला मला वेळ नाही लागणार. तर हे सगळं ऐकल्यानंतर रमा विचार करत म्हणते की मला यांना फोन करावाच लागेल. असा विचार करून आता रमाने अक्षयला फोन केलेला असतो. तर तिकडे माही फोन उचलते आणि म्हणते, मी मिसेस अक्षय मुकादम. आता हे ऐकल्यानंतर रमाला धक्काच बसतो. परंतु या सगळ्यातून रमाच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे रमाला मिळतील का? सर्व सत्याचा उलगडा होईल का? हे पाहणं अतिशय मनोरंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.